चिकन मटण खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण Priyanka's marathi kitchenमध्ये कोणतंही वाटण तयार न करता अगदी झणझणीत अशी झटपट तयार होणारी anda masala recipe बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. यासाठी गॅसवर मी कढई ठेवली, कढई गरम झालेली आहे. त्यानंतर यामध्ये मोठे 3 चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचे इथे जिरे घालून घेऊया. जिरे छान फुलल्यानंतर त्यामध्ये एक मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालून घेऊया आणि ही अद्रक लसूणची पेस्ट तुम्ही फ्रीजमध्ये एकत्र वाटून स्टोअर करू शकता. त्यामुळे अशा भाज्या बनवत असताना तुम्हाला प्रत्येक वेळी लसूण सोलून आलं लसणाची पेस्ट करावी लागणार नाही, त्यामुळे पटकन काम होतं. तर इथे आलं लसणाची पेस्ट तेलामध्ये छान परतून घेऊया. ही भाजी करत असताना मी कुठलंही वाटण तयार केलं नाही आणि ही भाजी झटपट तयार होण्यासाठी इथे मी अद्रक लसूणची पेस्ट आपण ही वाटून ठेवू शकतो, त्यामुळे ती सहज भाजीला वापरली जाऊ शकते. त्यासोबत एक दुसरे एक वाटण आहे, ते आपण फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. इथे आलं लसूण व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झालेला आहे. त्यानंतर इथे मोठा एक टोमॅटो घेतलेला आहे, ते सुद्धा तेलामध्ये अगदी छान परतून घेऊया. इथे टोमॅटो तुम्हाला नाही आवडला तर तुम्ही टोमॅटो न घालता सुद्धा ही भाजी चवीला खूप छान होते, पण इथे मी एक टोमॅटो घातलेला आहे. त्यानंतर टोमॅटो अगदी छान सॉफ्ट झाल्यानंतर इथे एक मोठा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा धनेपूड घेतलेली आहे आणि याचबरोबर घरगुती जो काळा मसाला असतो तो मी इथे एक चमचा मोठा घेतलेला आहे. अशा प्रकारचा काळा मसाला तुम्ही अशा भाज्यांसाठी वापरू शकता, चव खूप छान येते आणि भाजी चवीला खूप छान लागते. तर मसालासुद्धा तेलामध्ये आपण छान परतून घेऊया. मसाला छान परतून झाल्यानंतर मी जे तुम्हाला एक वाटण सांगितलं होतं की ते वाटण आता इथे आपण ॲड करणार आहोत आणि हे वाटण जवळपास मी फ्रीजमध्ये 15 दिवस झालं स्टोअर करून ठेवलेलं आहे. तर हे वाटण तयार करण्यासाठी सुकं खोबरं, कांदा आणि काही खडे मसाले मिक्स करून मी हे वाटण तयार केलेलं आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. यामुळे काय होतं, नॉनव्हेजच्या भाज्या तसेच अंडा करी, मसाल्याच्या भाज्या बनवत असताना अशा प्रकारचा मसाला तुम्ही जर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवला तर झटपट तुम्ही ह्या भाज्या बनवू शकता. इथे मी अंडे उकडून घेऊन त्याचे अर्धे काप केलेले आहेत. मसाला छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला उकळतं पाणी ॲड करायचं आहे. थंड पाणी जर ॲड केलं तर भाजीची चव कंप्लीट बदलते, त्यामुळे त्याचा झणझणीतपणा जर तुम्हाला तसाच राहावा असं वाटत असेल तर अशा भाज्या करत असताना अगदी उकळत्या पाण्याचा तुम्ही वापर करा. तर इथे उकळतं पाणी मी ॲड केलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण अंडी सोडून देऊया.
तुम्ही इथे बघू शकता भाजीचा टेक्स्चर कसा आला आहे. इथे कुठलंही वाटण तयार न करता अगदी आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेलं वाटण अगदी झटपट भाजीला वापरून अगदी कमी वेळामध्ये आपण अशी भाजी बनवू शकतो. घरी जर आपल्या पाहुणे येणार असतील तर चिकन मटनची भाजीसुद्धा बनवत असताना अशा प्रकारचं वाटण जर तुमच्याकडे स्टोअर केलेलं असेल तर तुम्ही खूप कमी वेळामध्ये अशा प्रकारच्या भाज्या बनवू शकता आणि चवीला खूप टेस्टी लागतात. झणझणीत अशी काळा मसाला वापरल्यामुळे भाजी झणझणीत तर झालीच आहे आणि त्याचबरोबर हा मसाला वापरल्यामुळे भाजीची चव खूप वाढलेली आहे. त्यामुळे अशी भाजी एकदा नक्की करून बघा. इथे बघू शकता भाजीला तर्री खूप छान आली आहे. वरून मी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकलेली आहे. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Priyanka's marathi kitchen या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.